नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. चला, चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा, आपल्याला ही विनंती आहे, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. <clears throat> तर आपण पाहिलं, महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्या, त्याचा निकाल झाला, त्याचा बोलबाला झाला, सगळं झालं. तर चर्चेचा विषय म्हणजे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला निकाल आणि पंचवीस तारखेला सरकार स्थापन करायचं, मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची. त्याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. आपण सर्वांनी पाहिलं की निवडणूक आयोग निवडणूक आयोग महाविकास आघाडी सोबत कसा सावतरपणाची वागणूक देतोय, महाविकास आघाडीला कसा निवडणूक आयोग तसंच भारतीय जनता पक्ष म्हणजे विरोधी पक्षाला कसं डॅमेज करतात, विरोधी पक्षाला कसं रसातळाला घालवण्याचं काम हे नेहमी सत्ताधारी भारतीय जनता पक्ष करत आलेला आहे. आपण इतर राज्यांमध्ये पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये देखील आपण पाहत आहोत की भारतीय जनता पक्षाची भूमिका कशी राहिलेली आहे. तसंच ज्या या सरकारी यंत्रणा आहेत, म्हणजे जसं सीबीआय असेल, ईडी असेल, निवडणूक आयोग आहे असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांची भूमिका नेहमी संशयास्पद राहिलेली आहे. अगदी सुप्रीम कोर्टाची देखील भूमिका संशयास्पद राहिलेली आहे, हे आपण पाहिलेलं आहे. जे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती होते चंद्रचूड, आपण सर्वांनी पाहिलं की लोकांना असं वाटलं की चंद्रचूड हा कडक माणूस आहे, एकदम शिस्तप्रिय आणि शिस्तीचे न्यायमूर्ती आहेत, परंतु असं काहीही झालं नाही. न्यायमूर्तींकडं, चंद्रचूड यांच्याकडे जे शिवसेनेच्या निकाला शिवसेनेचा जे दोन गट पडले त्याची जी सुनावणी होती, त्याचबरोबर आमदार अपात्रतेची जी सुनावणी होती, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, अजित पवार गट यांची जी सुनावणी होती, याच्यामध्ये निवडणूक आयोगाने काय केलं हे आपण सर्वांना पाहिलेले आहे. तसंच सुप्रीम कोर्टाने देखील काय केलं हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्ट हे सुप्रीम असतो, म्हणजे देशामध्ये जो कोणी ऐकत नाही, जी कुठली सरकारी यंत्रणा ऐकत नाही, त्याच्यावरती कमान ठेवण्याचं काम हे सुप्रीम कोर्ट करतं आणि न्याय देण्याचं काम करते, न्याय व्यवस्था करत असते. तर ही न्याय देण्याची जी भूमिका आहे सुप्रीम कोर्टाची, ही नेहमी वादग्रस्त ठरलेली आपण पाहिलेली आहे. म्हणजे ज्याचा निकाल देणं गरजेचं होतं तर तो निकाल सुप्रीम कोर्टाने देखील लांबणीवर टाकला, दिला नाही. अगदी अडीच वर्ष झालं सुप्रीम कोर्ट रिटायर झालं तरी देखील त्याचा निकाल लागलेला नाही. म्हणजे हे न्याय देखील या देशात मिळणं कठीण झालं असेच म्हणावं लागेल. म्हणजे आपण पाहिलं की अडीच वर्ष जर तारीख पे तारीख तारीख पे तारीख, म्हणजे जो सनी देओल यांचा जो चित्रपट होता, सनी देओल यांचा जो दामिनी चित्रपट होता, या दामिनी चित्रपटामध्ये मला वाटतं अमरीश पुरी हे वकील होते आणि सनी देओल देखील वकील होते. त्यावेळेस वकिलाच्या भूमिकेत होते. त्यावेळेस सनी देओलचा डायलॉग गाजला होता की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. म्हणजे तशीच भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे. ज्यावेळेस शिवसेना घेऊन शिंदे पळून गेले होते गुवाहाटीला, त्यावेळेस भरत गोगावले यांनी देखील सांगितलं होतं की ह्याचा निकाल वर्षानुवर्ष लागणार नाही, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख होईल असं भरत गोगावले यांनी देखील सांगितलं होतं. आणि तेच पुढे कायम राहिलं की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तो अजून त्याचा निकाल लागलेला नाही. त्यातच ओबीसी करणाचा जो वाद होता, म्हणजे जे स्वायत्त संस्था स्वायत्त निवडणुकाच्या स्वायत्त संस्थांच्या ज्या निवडणुका लांबणीवरती पडल्या होत्या ते याला देखील सुप्रीम कोर्ट जबाबदार आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार तर तेवढंच जबाबदार आहे, परंतु सुप्रीम कोर्टासारख्या व्यक्तीनं सुप्रीमो पॉवर देशामध्ये जो न्याय मिळण्याची सर्वात शेवटची व्यवस्था म्हणजे न्याय व्यवस्था आहे. जर न्याय व्यवस्था जर हस्तक्षेप करत नसेल आणि न्याय व्यवस्था जर पार्सलिटी करत असेल तर देशामध्ये न्याय मिळणार कसा? म्हणजे आज देशाची स्थिती ही चिंताजनक बनलेली आहे, चिंताजनक बनत चाललेली आहे. म्हणजे सुप्रीम कोर्ट देखील काही करू शकत नाही करत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आपण पाहिलं की निवडणूक आयोगाच्या निकालाच्या अगोदर म्हणजे निवडणुकीपूर्वीच निवडणूक आयोगाने काय सांगितलं होतं की वीस तारखेला मतदान होईल, तेवीस तारखेला मतमोजणी होईल आणि पंचवीस तारखेला सरकार स्थापन करावं लागेल. जर महाविकास आघाडीचं जर राज्यात सरकार आलं असतं तर त्यांना पंचवीस तारखेला मुख्यमंत्री बनवावा लागला असता आणि नसता जर बनवला तर महाराष्ट्रात मात्र राष्ट्रपती राजवट लगेच लागू केला असतं, रातोरात लागू केला असतं आणि महाविकास आघाडीचा देखील मुख्यमंत्री ठरवण्यातच वेळ गेला असता का काय अशी देखील परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु तीच वागणूक आता राज्यपाल आणि राष्ट्रपती ही महा महायुतीला देताना आपल्याला दिसतोय का? म्हणजे पंचवीस तारखेची आज एक तारीख जरी उजडली तरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अजून ठरलेला नाही आणि अजून त्यांना वेळ पे वेळ, वेळ पे वेळ, वेळ पे वेळ म्हणजे नुसता वेळ देण्याचं काम सुरू आहे. म्हणजे देशामध्ये ही जी सद्भावना जी चालू आहे, म्हणजे वागणूक जी इतर पक्षाला वेगळी, सत्ताधारी पक्षाला वेगळी, ह्याच्यामुळे देशाची स्थिती चिंताजनक बनत चाललेली आहे. दिवसेंदिवस देश हा अराजकतेकडे चाललेला आहे. म्हणजे देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही अशा परिस्थितीमध्ये.
हे लवकरात लवकर राष्ट्रपती राज्यपाल महोदयांनी जाणलं पाहिजे, सुप्रीम कोर्टाने जाणलं पाहिजे की देशात चाललंय काय. अशा गोष्टी चालवून उपयोग नाही. म्हणजे जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर त्यांना तातडीनं मुख्यमंत्री करावा लागला असता आणि तीच गोष्ट महायुतीला देखील लागू होती ना. मग महायुतीला का नाही? महायुतीला देखील पंचवीस तारखेला राष्ट्र मुख्यमंत्री स्थापन झाला नाही तर राष्ट्रपती राजवट का लागू केली जात नाही, हे देखील सगळ्यांची मागणी आहे. म्हणजे जनतेला असं वाटायला लागलं की भारतीय जनता पक्ष हाच एकमेव पक्ष देशात राहतोय की काय, इतर पक्ष सगळे सुपडा साफ होते की काय, इतर पक्षांना देशात ठेवायचंच नाही की काय, असं भारतीय जनता पक्ष राष्ट्र तसंच राष्ट्रपती राज्यपाल यांना वाटायला लागलंय. म्हणजे फक्त एक अधिकारशाही ठेवायची, एक हाती सरकार ठेवायचं, एक हाती सत्ता ठेवायची, असंच भारतामध्ये सध्या सुरू आहे. आणि जो कोणी विरोधात बोलतो, विरोधात हे काम करतो, तर त्याचा आवाज दाबण्याचं काम देखील सत्ताधाऱ्यांकडून केलं जातं. पाठीमागे निवडणुकीच्या तोंडावर आपण पाहिलं असेल, मतदाना दिवशी जे कराळे मास्तर म्हणून आहेत ते जे नेहमी विरोधात बोलत असतात, जे काही चुकीचं घडतं तिथं बोलत असतात, तर त्यांना देखील मारहाण करण्यात आली. म्हणजे जे तुमच्या विरोधात लोक आहेत त्यांना देखील मारहाण केली जाते. म्हणजे अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. देश हा अराजकतेच्या मार्गावरती निघालेला आहे. आज जरी सर्वांना वाटत असलं, काही जणांना वाटत असेल आपण भाजपच्या बाजूने, आपल्याला काय फरक पडणार नाही, परंतु ज्यावेळेस त्यांना फरक पडेल त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल, हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे कुठंतरी सत्तेतल्या माणसाला त्यांनी काही जरी केलं तरी त्याच्यावरती काय कारवाई करायची नाही आणि विरोधकांनी थोडं जरी काय केलं की लगेच कारवाई करायची, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की जर महाविकास आघाडीनं सत्ता स्थापन नसती केली तर राष्ट्रपती राजवट लावली असती, आणि आता महायुतीनं नाही स्थापन केली तर आता राष्ट्रपती राजवट का लागू करत नाहीत? तर म्हणजे ही जी द्वेषाची वागणूक आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. आपण सांगण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून उद्देश एवढाच की हा राजकीय म्हणजे देश आपला सर्वांचा आहे, सगळे मिळून भारतीय आहेत या देशामध्ये. जरी विरोधक जरी असला तरी तो विरोधक आहे, विरोधक हा टिकला पाहिजे. विरोधक जर नाही टिकला तर देशाचं वाटोळ होईल, त्याच्यामुळे विरोधक टिकला पाहिजे. निवडणूक आयोग आणि राष्ट्रपती महोदय आणि राज्यपाल महोदय, आम्हाला असं वाटतंय की अजून तरी महायुतीला महिना दोन महिना तरी मुख्यमंत्री म्हणजे सरकार स्थापन करण्यासाठी वेळ देत आहेत की काय, असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे आता मायबाप जनतेला बी कळलं ना की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कधी होईल आणि कोण होईल, तर हा मुख्यमंत्री लवकरात लवकर व्हावा एवढ. तर याच गोष्टीपुरता आजचा विषय आपला मर्यादित होता. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.